नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून एक मोठी बातमी समोर येत आहेत. एकनाथ शिंदे यांना एका पाठोपाठ एक असे दोन धक्के बसलेले आहेत. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. मित्रांनो, पालकमंत्री पदाची यादी जाहीर झाली आणि रायगड जिल्ह्यात भरत गोगावले यांना पालकमंत्री पद न मिळाल्याने शिवसेनेला हा पहिला धक्का बसला आहे. अशातच शिवसेना पक्षाचे जिल्हा संपर्क प्रमुख प्रकाश देसाई यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. प्रकाश देसाई यांनी रविवारी पालीत पत्रकार परिषद घेत ही माहिती दिली. त्यामुळे जिल्ह्यात शिवसेना पक्षाला दुसरा धक्का बसला आहे. प्रकाश देसाई यांनी शिवसेना सचिव संजय मोरे, शिवसेना प्रमुख नेते एकनाथ शिंदे यांना पक्षाच्या रायगड जिल्हा संपर्क प्रमुख पदाचा राजीनामा सुपूर्द केला आहे. दैनंदिन व्यस्त जीवनशैली व दैनंदिन कामातून पक्षाच्या कामास आवश्यक तो वेळ मिळत नसल्याने ते तसेच पक्षासाठी समाधानकारक काम करता येत नसल्याने आपण राजीनामा देत असल्याचे देसाई यांनी राजीनामा पत्रात म्हटले आहे. पक्ष संघटना वाढीचे कौशल्य, दांडगा जनसंपर्क व प्रभावी नेतृत्वगुण असलेल्या प्रकाश देसाई यांनी संपर्क प्रमुख पदाचा राजीनामा दिल्याने शिवसेनेला मोठा धक्का बसला असल्याचे बोलले जात आहे. तर देसाई पुढील राजकीय भूमिका काय घेणार याकडे देखील संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. तर मित्रांनो, आपल्याला याबद्दल काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया, अभिप्राय नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.